नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये भोगी, मकर संक्रांत व किंक्रांत हे सण कधी आलेले आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मराठी महिन्यानुसार पौष महिन्यामध्ये व इंग्रजी महिन्यानुसार जानेवारी या महिन्यामध्ये भोगी, मकर संक्रांत व किंक्रांत हे सण येत असतात. या जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये भोगी हा सण म्हणजे भोगीच्या दिवशी आपण सर्वत्र सर्व जे मे भाजी आहेत, भाजीपाला आहे, सर्वत्र भाजीपाला जे असतात, भाजीपाल्याची मिक्स भाजी या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये केली जाते. बाजरीची भाकरी किंवा शाळूची भाकरी असेल त्याच्याबरोबर आपण हे भाजीचा आस्वाद ह्या भोगीच्या दिवशी आपण घेत असतो. त्यामुळे भोगी हा सण जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये मंगळवारी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भोगी हा सण आलेला आहे. व त्यानंतर दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत, भोगीनंतर मकर संक्रांत हा सण येत असतो. या दिवशी मकर संक्रांत या दिवशी आपण सर्व लोकांना आपल्यातील किंवा आपले जे सर्व लोक आहेत त्यांना आपण तिळगुळ देतो व या दिवशी तिळगुळ घेऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे आपण त्यांना म्हणत असतो. या मकर संक्रांत हा सण बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेला आहे. व त्यानंतर किंक्रांत, किंक्रांत हा सण गुरुवारी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी किंक्रांत हा सण आलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.